दरम्यान महाराष्ट्राला मिळालेली ही मदत तुटपुंजी असल्याची प्रतिक्रिया राज्यातल्या भाजप नेत्यांनी
राजा उदार झाला आणि हाती भोपळा दिला अशी अवस्था महाराष्ट्रातल्या दुष्काळग्रस्त भागाची केंद्र सरकारने केली आहे. मुळात मागणी 5,000 कोटीची किमान करायला हवी होती, ती 2200-2300 कोटीची मागणी केली आणि त्यातनंही 1200 कोटी रुपये केवळ जर केंद्र सरकार देणार असेल तर याचा अर्थ महाराष्ट्राच्या नेत्यांची केंद्रामध्ये आता पत उरलेली नाही हे याच्यातनं स्पष्ट होत आहे. 1,36,000 कोटी रुपयाचा महाराष्ट्राचा अर्थसंकल्प आहे आणि महाराष्ट्रातल्या दुष्काळी भागांना जर 1000-1200 कोटी रुपये मदत केंद्र सरकार देणार असेल तर ह्या मदत घ्यायची की नाही घ्यायची याचा देखील एक वेळ विचार केला पाहिजे. आणि खऱ्या अर्थानं दुष्काळग्रस्तांच्या तोंडाला पानं पुसल्याबद्दल मी केंद्र सरकारचा आणि महाराष्ट्र सरकारचा निषेध करतो.